पशुपालक मित्रांनो नमस्कार, मी Arvind Patil. मित्रांनो, गेली जवळजवळ एकोणतीस वर्ष झालं दूध व्यवसायामध्ये मी काम करतो. एकोणीसशे शहाण्णव पासून दूध व्यवसायाला सुरुवात केली आणि दोन हजार पंचवीस पर्यंतचा जो पट म्हणजे जो टप्पा होता, ह्या एकोणतीस वर्षामध्ये गाय या विषयामध्ये खूप प्रचंड काम केलं. आणि तसं बघायला गेलं दोन हजार चौदा पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत अकरा ते बारा वर्ष झाली मुर्रा म्हशीमध्ये काम केलं. ज्यावेळेला दूध व्यवसाय चालू केला त्यावेळेला कळून चुकलं की बाहेरच्या राज्यातून म्हशी गाई आणून चालणार नाही. त्याच गाई म्हशीमध्ये जनावर माझावरती आल्यानंतर त्याच्यामध्ये चांगल्या सिमेंटच्या कांड्या टाकून चांगल्या व्यवस्थापनातून तयार केलेल्या मुर्रा म्हशीच्या रेड्या किंवा गाईच्या पाड्या ह्या जर आमच्या राज्यामध्ये तयार केल्या तर निश्चितपणानं आमचा महाराष्ट्र त्याच्यामध्ये यशस्वी होईल, ह्यात काही शंकाच वाटणार नाही. आणि त्याच्या अनुषंगानं मी हे काम चालू केलं आणि आनंदाची गोष्ट आहे, मी बरीच वर्ष झालं वासरू संगोपनातून तयार झालेली जनावर ही विक्री करत असतो. पण माझ्या मनातली जी स्वप्न होती ते महाराष्ट्राचा तरुण या दुग्ध व्यवसायामध्ये यावा, कत्तलखान्याकडे जाणारे जनावर वाचावे आणि माझा महाराष्ट्र म्हणजे म्हशी विकणारा राज्य आणि माझा महाराष्ट्र म्हणजे गाई विकणारं राज्य हे तयार व्हावं, यासाठी मी गेली अनेक वर्ष झालं ह्या प्रबोधनातून, या दुग्ध व्यवसायाच्या प्रशिक्षणातून हे मी काम करत असतो. मित्रांनो, अगदी लहान आमच्या घरातल्या बाळासारखं म्हणजे उदाहरणार्थ अशा वयापासून ते अशा वयापर्यंत तयार करण्यासाठी आमची तीन साडेतीन वर्ष गेली. अगदी एखाद्या मुलीसारखं प्रेम या दूध व्यवसायामध्ये या रेड्या पाड्यांच्या वरती केलं आणि एवढं मोठं आज जनावर या ठिकाणी मी तयार केलं. मित्रांनो, आज मी हा व्हिडिओ बनवायच्या पाठीमागचं कारण काय, तर माझ्या गोठ्यामध्ये जी काय महाराष्ट्राची मुर्रा येणाऱ्या अठ्ठावीस मध्ये जी काय आम्ही तयार करणार आहोत, म्हणजे माझ्या महाराष्ट्रामध्ये मुर्रा म्हशी विकणारं राज्य तयार करायचं आहे आणि बाहेरच्या राज्यातनं येणारी जनावर आम्हाला कमी करायची आहे, यासाठी मी काम चालू केलं आणि ही मोहीम चालू केली. तर त्या माध्यमातून आज माझ्या गोठ्यामध्ये ज्याची आई जवळजवळ सोळा ते सतरा लिटर दूध देणारी मुर्रा म्हैस, तिच्या पोटाला एका चांगल्या सिमेंटची कांडी टाकून उत्कृष्ट अशी ही रेडी जन्माला आली आणि तिचं संगोपन करता करता आज या ठिकाणी ही व्याली. मला वाटलं संख्या पण मर्यादित आहे, सगळं बरोबर आहे आणि ह्याच रेड्या आज आपण विकून जर चार पैसे कमावले तर, ह्या उद्देशानं मी ब्रिडिंग मध्ये ही म्हणजे ही कालवड विकायला ठेवली होती किंवा ही पहिल्या वेताची रेडी विकायला ठेवली होती आणि व्हॉट्सअपच्या द्वारे सुद्धा मी या ठिकाणी ग्रुपमध्ये टाकले होते. एका सेकंदामध्ये एका सेकंदामध्ये माझ्याच विद्यार्थ्यांना मला सांगितलं, सर तुमच्यावर माझा विश्वास आहे आणि शंभर टक्के खात्रीपूर्वक असेल तर मी रात्रीचा प्रवास करून मी या ठिकाणी येतो. पेशानं वकील असलेले, उत्कृष्ट शेतीचे नाळ असणारे हे आमचे सुबोधादा बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर या तालुक्यातील अंजनी या गावातील, मला त्यांनी सांगितलं एका सेकंदानं ती पोस्ट रिमूव्ह करा, मी म्हैस घेतली आणि त्या ठिकाणी मी एक लाख पासष्ट हजार रुपयाला या ठिकाणी मी त्यांना ते दिलेले आहे. आता मी जे दिले ही रेडी संगोप म्हणजे रेडी संगोपनातून ही तयार केलेली उत्कृष्ट अशी रेडी. तसं बघायला गेलं तर मॉडेलसाठी मला ठेवावं लागतं, पण मला महाराष्ट्राला दाखवून द्यायचं आहे. इथून पुढे माझ्या गोट्यातल्या जवळजवळ वीस ते पंचवीस मुर्रा रेड्या किंवा आमच्या म्हशी मी या विकल्या गेल्या. तर यांची परत एक विनंती आली, एकला परवडणार नाही, मला दोन द्यायला पाहिजेत. त्या ठिकाणी मी दोन त्यांना ऍडजस्ट करून दिले आणि रेट पण चांगले दिलेत. माझा व्यापार नाही, कृपया कुणी कमेंट करू नका, अजिबात नाही, एक सुद्धा मिळणार नाही. फक्त तयार जशा होतील त्या पद्धतीने मी माझ्या ब्रिडिंगो नावाच्या ऍपमध्ये हे सगळं मी ठेवणार आहे विकायला. तर त्या पद्धतीने तुम्ही ते केलेलं आहे. म्हैस रात म्हणजे सकाळी साडेसहा वाजता व्याली, त्याचबरोबर रेडा दिला. अगदी सांगायला झालं तर आता यानं या एका बाजूला इथं बांधला होता, या बिचारीनं पाजलं त्याला, जार देखील व्यवस्थित पडली, सगळं ओके, अजिबात म्हणजे अजिबात या ठिकाणी अजिबात लात मारणे प्रकार नाही, काहीच नाही. म्हणजे इतकं भारी की असं जातीवंत जनावर आपल्याला मिळणं म्हणजे शंभर टक्के खरोखर त्या सुबोधादांचं नशीब. पहिल्या वेताचं आहे, गुदगुले असते, काहीतरी असते, लात मारणं अजिबात नाही. ह्याला म्हणायचा प्युअर ब्रीड आणि ह्याला म्हणायचं प्युअर जातीवंत मुर्रा. आणि मुर्राचं जे नसलं असतं ते हे असतं. धार सुद्धा काढून दाखवली सगळं, कारण पहिल्या वेताचं जनावर आहे. मला व्यापार नाही करायचा, पण मला दाखवून द्यायचा की अरविंद पाटलाच्या गोठ्यामध्ये ब्रीडिंग मध्ये काम केलेली ही मुर्रा रेडी मी त्यांच्याकडे मी विकलेली आहे. दोन विकलेले आहेत, जवळजवळ पावणे दोन पावणे दोन लाखाच्या दरम्यान मी दिलेले आहेत. एक पासष्ट आणि ती त्या पद्धतीने दिलेले आहेत, त्यांचे पैसे सगळे ट्रान्सफर झालेले आहेत. मला हा आवडीने व्हिडिओ का बनवायचा आहे, तर अशाच पद्धतीनं मला तुम्ही साथ द्या. मलाही एक काम करायचं आहे या महाराष्ट्रासाठी. जेवढे माझे विद्यार्थी आहेत, चांगल्या चांगल्या सिमेंटच्या स्ट्रॉ टाकायच्या आणि एबीसी सारखं सिमेंट वापरून आपल्याला अशाच क्वालिटीच्या मुर्रा म्हशीच्या रेड्या आपल्याला महाराष्ट्रभर विकायच्या आहेत. आणि येणाऱ्या काही वर्षामध्ये सुंदर अशा या ठिकाणी मुर्रा आपल्या राज्यातून विकल्या पाहिजेत, बाजारपेठा फुल्ल झाल्या पाहिजेत. विमानानं आम्ही जसं दिल्लीला किंवा पंजाबला जातो, अशाच पद्धतीनं आमचा कोल्हापूर जिल्हा किंवा आमच्या महाराष्ट्रामध्ये जेवढे विमानतळ आहेत त्या ठिकाणी ती बाहेरची लोक विमानानं आमच्या राज्यामध्ये आली पाहिजेत. रेल्वे स्टेशनमध्ये सुद्धा आपली लोक तिकडनं त्या रेल्वेने सुद्धा आपल्या मशीन यायला आले पाहिजेत. याचा अर्थ आहे बाहेरच्या राज्यातून जर पैसा खेचायचा असेल तर दूध व्यवसायामध्ये ब्रिडिंगवर सुद्धा काम करा, नुसतं डेअरीला घालून अजिबात चालणार नाही. अशा क्वालिटीच्या मुर्रा रेड्या चालू करायच्या आहेत आणि तयार करायचे आहेत. त्याचबरोबर माझ्या गोट्यामध्ये वासरू संगोपनामध्ये तयार झालेली ही तिसऱ्या वेताची आहे. आता पहिल्या वेताला हिनं बारा तेरा दिलं, दुसऱ्या वेताला चौदा दिलं, तिसऱ्या वेताला आता माझ्या माहितीप्रमाणे ही पंधरा ते सोळा लिटरच्या काय आत राहणार नाही. ही पण माझ्या गोट्यामध्ये तयार झालेली आहे. तर मित्रांनो, ही अशाच क्वालिटीचं ब्रीड आपल्याला महाराष्ट्रामध्ये तयार करावं लागेल. प्रत्येक वेळेला उठायचं पंजाब, हरियाणा, राजस्थान, दिल्ली, इकडं आग्रा असेल किंवा इकडं आणि कुठे तर राज्य असेल, या राज्यामध्ये गेल्यापेक्षा असं ब्रीड तयार करा. या ठिकाणी ही सुद्धा बघा, त्या सुद्धा रेड्या मी अशा व्यवस्थापनात या ठिकाणी तयार केलेल्या आहेत. फक्त आम्ही मोठंच बोलत नाही, तर मनापासून मी ब्रीडिंग वरती काम केलं आणि हा मला महाराष्ट्र देशामध्ये आज दुग्ध व्यवसायामध्ये पाचवा क्रमांक आहे. हा क्रमांक जर आम्हाला पहिल्या किंवा दुसऱ्या नंबरवरती लावायचा असेल तर आपल्याला एक मनापासून काम करावं लागेल.
की आपल्याला ब्रीडिंग वरती काम करावं लागेल. आता काय झालं, मुरा म्हशीमध्ये फक्त राज्य अव्वल घेतलं जातं नाव हरियाणा, पण दादानो तिथली परिस्थिती आता अतिशय बेताची आणि अतिशय बेकार झालेली आहे. दोन हजार अठ्ठावीस ला निश्चितपणानं आपल्याला या ठिकाणी हे सगळं काम त्या त्या ठिकाणी करता येणार नाही किंवा तिथं एवढा जाऊन आणता येणार नाही. तर ही धोक्याची घंटा आहे. येणाऱ्या आजपासूनच, आज माझा व्हिडिओ तुम्ही पाहिलाय ना, आजपासूनच तुम्ही काम करा. तुमच्या मुर्रा म्हशीच्या पोटामध्ये तयार होणारी मुर्राची रिडी ही एका वेताला सहा हजार लिटर दूध देणाऱ्या आईचाच वळू आणि तोच वळू तिच्या पोटामध्ये असला पाहिजे. म्हणजेच काय, दिवसाला वीस पासून ते तीस लिटर दूध देणाऱ्याच मुर्रा म्हशीच्या कांड्या आपल्याला वापरायच्या आहेत. दादानो, येणार भविष्य मी तुम्हाला सांगतो. हे झालं आता चालूच, हे पण मॉडेल बघा, त्या ठिकाणी जवळजवळ बावीस मुर्रा रेड्या एकापेक्षा एक त्या ठिकाणी क्वालिटीच्या आहेत. मला जेवढ्या पाहिजेत मी ठेवणार, त्या सुद्धा मी त्या ठिकाणी तुम्हाला मी विक्रीसाठी ठेवणार आहे. म्हणजे मला काय करायचं आहे, महाराष्ट्रामध्ये ज्यांना ज्यांना ब्रीडिंग मध्ये काम करायचं आहे आणि ज्यांच्या ज्यांच्या ब्रीडिंग फार्म मध्ये त्यांनी म्हणजे झोकून काम द्यायचं आहे, त्यांनी आम्ही एक ग्रुप सुद्धा काढणार आहोत. आणि तुमच्या प्रत्येक डेअरी फार्मचा मी Arvind Patil तुमचं प्रमोशन करणार आहे. कुठल्याही प्रकारचं कमिशन नाही, कुठल्याही प्रकारचं या, या ठिकाणी कोण नाही. तुम्ही शेतकरी आणि विकत घेणारा शेतकरी, जसं मी मी फक्त पोस्ट टाकली, तो शेतकरी आला, मला रोख पैसे दिलं, माझ्या नावावरती पैसे दिले. इथलेच आमचा टेम्पो, टेम्पोवाला सुद्धा आज दारात आलेला आहे. म्हणजे रोजगार किती उभारला बघा, त्या टेम्पोवाल्याचं पोट भरलं. मी म्हणतो माझ्या गोष्टी इथं झाल्या, त्या शेतकऱ्याचा फायदा झाला. असे रोजगार जर आपण जर उभा केले तर निश्चितपणानं कमी शिकलेला शिक्ष म्हणजे एखादा एक तरुण असेल तो व्यापार करेल, उच्च शिक्षित असेल तो ब्रीडिंग वरती काम करेल. त्याचबरोबर हा रोजगार, ही इंडस्ट्री इतकी मोठी आहे, ट्रान्सपोर्टवाले जगले, आमच्या आमची पोरं दलाल जगायला काय वाईट आहे, झाली दलाल तरी घेऊ द्या, पण आज रोजगार तर उभा राहिला. त्याचबरोबर दूध व्यवसाय करणारा मोठा झाला, दुधाचे उपपदार्थ बनवणारा मोठा झाला, ट्रान्सपोर्टच्या गाडी रोजगार करणारी मोठे झाले. म्हणजे आज समजून घ्या, एवढी मोठी या ठिकाणी आज आम्हाला मोठ्या म्हणजे आज वाव या दूध व्यवसायामध्ये काम करायचा. तर माझी विनंती राहील, जसं अरविंद पाटलांना आज चांगल्या चांगल्या भावांना आज जशी जनावर विकली, त्याच पद्धतीनं तुम्हाला सुद्धा ब्रीडिंग फार्म करायचं आणि तुमची जनावर तुम्ही नाही विकायची, तुमची जनावर मी विकून देणार. आमच्या ब्रिडिंगो नावाच्या ऍपमध्ये तुम्ही काय करायचे, ती जनावर विकत विकायला ठेवायचे आणि विकत घेणारी सुद्धा त्याच्यावरती आहेत. ह्या सगळ्या डेअरी इंडस्ट्रीचा हिशोब त्याच्यामध्ये द्यायचा आहे, जनावरांच्या नोंदी करायच्या आहेत. म्हणजे आपल्याला ब्रिडिंगो नावाची जी ऍप आहे ती आपल्याला प्रत्येकानं मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमध्ये जायचं आणि ती डाउनलोड करून घ्यायची आहे. खूप सुंदर ऍप आहे. आज आपल्याला कुठं जायचं नाही, खरेदी विक्रीचा जो बेस आहे तो आपल्या मोबाईलमध्ये होणार आहे. तुमच्या जनावरांच्या नोंदी याच्यामध्ये असणार आहेत, सगळी रजिस्टर याच्यामध्ये, कधी जनावर माझ्यावर येणार हे व्हॉट्सअपद्वारे तुम्हाला अलर्ट येणार आहे. म्हणजेच काय, आपली डेअरी इंडस्ट्री किंवा आपला डेअरी फार्म पुढे घेऊन जाण्यासाठी निश्चितपणानं आज या ठिकाणी आमचं Y T Patil dairy farm YouTube channel किंवा माझ्यासारखा एक तुम्हाला मार्गदर्शक तुम्हाला या ठिकाणी मिळाला, तर अशा पद्धतीने आपल्याला या दूध व्यवसायामध्ये काम करायचे आहे. आज मी खरोखर आनंदी आहे.
की माझ्या कामाचं कुठंतरी माझ्यापासून मी सुरुवात केली. तर माझी विनंती आहे, अशा सुंदर आणि देखण्या रेड्या जर आपल्या आपल्या गोट्यामध्ये जर आम्ही तयार केल्या तर निश्चितपणानं माझं स्वप्न तुमच्याकडून मला पूर्ण करून घ्यायचं आहे. माझा महाराष्ट्र म्हणजे म्हशी विकणारा राज्य आणि माझा महाराष्ट्र म्हणजे गाई विकणारा राज्य, माझा महाराष्ट्र म्हणजे हिरवा चारा आणि सुका चारा विकणारा राज्य. आणि या संकल्पनेसाठी मी गेली जवळजवळ एकोणतीस वर्ष झालं अजूनही या कपड्यावरती मी काम करत आहे. मित्रांनो, मला आवड आहे, माझं मनापासून या जनावरावरती प्रेम आहे आणि या प्रेमासाठी मला इतका आशीर्वाद जनावरांनी दिलेला आहे आणि तुम्ही सगळ्यांनी या ऑडियन्सना दिलेला आहे. याचा उपकार मी आयुष्यभर फेडू शकत नाही. आणि मी माझ्या श्वासापर्यंत, अखेरच्या श्वासापर्यंत मी तुम्हाला विश्वास देतो, महाराष्ट्र उभा करण्यासाठी दुग्ध व्यवसायामध्ये माझं मी संपूर्ण माझं म्हणजे तन मन आणि धन मी या ठिकाणी लावणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, या मुख्य जनावरांच्या सेवेसाठी मी कुठल्याही प्रकारचं कमी पडणार नाही आणि तरुणाला दिशा देण्यासाठी मी अजिबात या ठिकाणी मागं हटणार नाही. पण माझा महाराष्ट्र म्हणजे ब्रिडिंगवरती सहा नंबरचा आकडा आता सध्याचा आहे, तर तो जर एक नंबरला जर आणायचा असेल तर तुम्ही मला साथ द्या, ब्रिडिंगवरती काम करा. आजच रेड्या माझ्यावर आले तर पहिला डॉक्टरांना विचारा तुमच्याकडं सिमेंटच्या कांड्या कुठल्या आहेत, आणि सिमेंटच्या चांगल्या कांड्या स्ट्रॉ जर असतील त्या सिमेंटच्या स्ट्रॉ म्हणूया. आता ग्रामीण म्हशीमध्ये कांड्या झाल्या, पण स्ट्रॉ जर चांगल्या टाकल्या तर अरविंद पाटलासारख्या पावणे दोन ते दोन लाखाच्या रेड्या ह्या तुमच्या गोठ्यातनं विकल्या जातील, याचा विश्वास मी आज या ठिकाणी देतो. आणि येणारा काळ वाईट आहे, बाहेर जनावरांची संख्या कमी होत आहे, तर आजच तुम्ही त्या ठिकाणी तयारी लागा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.